नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री करियर अकॅडमी बारामती या ठिकाणी इंडियन आर्मी व Navy अग्निवीरच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. गेले अठरा वर्षापासून आतापर्यंत सहा हजारपेक्षा जास्त उमेदवारांना सैन्य दलात व पोलीस दलात या अकॅडमीमार्फत भरती करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आर्मीची परीक्षा आता मराठी भाषेतून झाली आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील उमेदवारांना आर्मीत जाण्याची खूप मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. इंडियन आर्मीमध्ये जनरल ड्युटी असेल, टेक्निकल, क्लर्क किंवा स्टोअर किपर आणि ट्रेड्समॅन जी दहावी आणि आठवीवर सुद्धा उमेदवारांना जाता येतं, या पदासाठीच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर इंडियन नेव्हीमध्ये एस एस आर आणि एम आर या पदांच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. पहिल्यांदाच आर्मीमध्ये एक बदल करण्यात आलेला आहे, ते म्हणजे सुरुवातीला लेखी परीक्षा आणि नंतर मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. त्यानुसार स्ट्रॅटेजी आखून विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. लेखी परीक्षेमध्ये सर्व घटक म्हणजे सामान्य ज्ञान असेल, सामान्य विज्ञान असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, या सर्व घटकांची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. एस एस आरसाठी इंग्रजी विषय असतो आणि त्याचीही तयारी करून घेतली जाते. अग्निवीर भरतीच्या बदललेल्या पॅटर्ननुसार रोज एक सराव पेपर घेतला जातो, तसेच प्रत्येक टॉपिकनुसार टॉपिक टेस्टसुद्धा घेतली जाते. अलीकडच्या काळामध्ये आर्मी भरती आणि Navy भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये थोडंसं टफ प्रश्नपत्रिका निघत चाललेल्या आहेत, त्याचबरोबर मेरिट पण वाढत चाललेलं आहे, त्या दृष्टीने तयारी करून घेतली जाते. लेखी परीक्षा पास झाला तरच पुढची प्रोसेस होणार आहे, म्हणजे मैदानी चाचणी असेल, मेडिकल असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, सगळ्या गोष्टी नंतर होणार आहेत. पहिल्यांदा मैदानी लेखी परीक्षा महत्त्वाची आणि लेखी परीक्षेचं महत्त्व वाढल्यामुळं विद्यार्थ्यांनी चांगली लेखी परीक्षेची तयारी करणं खूप गरजेचं आहे. लेखी परीक्षेच्या लेक्चरसाठी प्रशस्त असा डिजिटल क्लासरूम आहे. त्याचबरोबर मैदानी चाचणीसाठी सुद्धा चारशे मीटरचा लाल मातीचा ट्रॅक सोळाशे मीटर सराव करण्यासाठी रोज सं सकाळ संध्याकाळ रफ अँड टफ सराव करून घेतला जातो. कारण आर्मी आणि नेव्हीमध्ये पुशअप्स, पुलअप्स, बीम या प्रकाराला तितकंसं महत्त्व नाही, पण सोळाशे मीटर हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि सोळाशे मीटरसाठी जे टायमिंग आहे ते तुलनेने खूप कमी आहे. म्हणजे आर्मीमध्ये तर तुम्हाला जरी त्यांनी पात्रतेसाठी सहा मिनिट पन्नास सेकंद दिला असेल त्याहीपेक्षा कमी कालावधीत येणं गरजेचं आहे, तरच तुमचा फर्स्ट पर्ची तुम्हाला मिळू शकते. त्यामुळं मैदानी चाचणीचा कसून सराव करणं गरजेचं आहे. सह्याद्री अकॅडमी बारामतीचा खूप मोठा निसर्गरम्य कॅम्पस आहे, मोफत प्रशस्त अशा दोन अभ्यासिका आहेत, मोफत प्रशस्त अशी जिम आहे आणि एकाच ठिकाणी नाश्ता असेल, जेवण असेल, राहणं असेल, मैदान असेल, लेक्चर असेल, सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मैदानी चाचणीचा चांगला सराव व्हावा यासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, जसे की रोप क्लाइम्बिंग असेल, मंकी बार असेल, पॅराशूट असेल, अशा अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी सह्याद्री करियर अकॅडमी बारामती, लाकडी रोड, कन्हेरी चौकाजवळ संपर्क करावा. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर नऊशे चौऱ्याहत्तर. धन्यवाद.